याच्यावर इनोव्हेशन करता करता आपण दुसरी पद्धत अवलंबली, जी की आपण टाक्यांची पद्धतीसाठी पोषक वातावरण आहे की नाही हे चेक काढली जाते.
गांडोळात म्हणतो त्यात हिट केलं जातं.
त्यानंतर आपण हे असं त्याचं मॉइश्चर चेक करतो हातानं. जर हाताला उष्णता जाणवली तर आपण कल्चर सोडायचं.
तर थांबतो
ॲसिनोफेटिडा आणि युजेनाइट्रिलस दोन प्रकारचे कल्चर आपण फॉस्फरस जास्त असल्यामुळे आपण म्हशी शेण वापरतो.
वापरतो.
म्हशी शेणाची कॉस्ट जास्त जाते आणि जमिनीपासून वरती अर्धा फूट असे 2 फुटाच्या हाईटमध्ये बनवलं.
1.5 फूट आहे.
लांबी आपण याची जवळमध्ये पण प्रोडक्शन निघतं, निघत नाही असं नाही.
जवळपास
पहिल्या बेडमध्ये आपल्याला त्याला मेंटेनन्स नाही, यामध्ये पूर्ण वर्मीवॉश आपला तयार होतो.
पूर्ण असतो.
आता हा जो लेअर दिसतो वर तवंग आल्यासारखा, हे गांडुळाच्या अंगाचा स्राव असतो. याला सायटोकायनिन नावाचं एक केमिकल नैसर्गिकरित्या गांडुळाच्या शरीरामधून सायटोकायनिन आणि ॲझिटोबॅक्टर रायझोबियम ह्या प्रकारचे काही गुणधर्म त्यामध्ये असतात.
बाहेर पडत असतो.
याचा आपण राहुरी विद्यापीठाकडून लॅब टेस्ट करून पण घेतलेले आहेत. याचे आपल्याकडे रिपोर्ट पण आहे.
जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगरमधील newasa तालुक्यामधील पिचडगाव या ठिकाणी. तर या ठिकाणी एक गांडूळ खत प्रकल्प आहे, म्हणजेच वर्मी कंपोस्ट तयार केलं जातं आणि वर्मी वॉश सुद्धा तयार केलं जातं. तर आपण यांचं नियोजन व्यवस्थापन कशा प्रकारे चालतं हे आज आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. तर चला बघूयात आपण या गांडूळ खता प्रकल्पाबद्दल पूर्ण माहिती. तर सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार.
तर सर्वप्रथम तुमचं नाव आणि तुमचा थोडा परिचय द्या करून.
माझं नाव दीपक सुभाष शेजूळ, राहणार पिचडगाव, तालुका newasa, जिल्हा अहिल्यानगर. मी स्वतः एक गांडूळ खत निर्मिती करणारा एक व्यावसायिक आहे. छोटासा आहे, शेतीला एक जोड व्यवसाय म्हणून ह्या व्यवसायाकडे मी बघितलं. माझं शिक्षण BE electrical engineering आहे. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतल्याच्या नंतर मी अहिल्यानगरमध्ये 5 वर्ष MIDCमध्ये ॲज अ प्लांट हेड म्हणून काम बघितलं. आणि कोरोना काळामध्ये बरंचसं प्रॉब्लेम आला आहे नोकरी संदर्भात. तर त्यानंतर मी नोकरी न करण्याचा निर्णय घेतला. नोकरी न करण्याचा निर्णय घेतल्याच्या नंतर वडिलोपार्जित जी शेती होती त्या शेतीमध्ये इनोव्हेशन म्हणून काय करता येईल, जसं आपण एखाद्या कंपनीमध्ये काम करताना नवीन इनोव्हेशन काय करता येईल या हिशोबाने काम करत असतो. तर त्याचा असा थोडासा पार्श्व अनुभव असल्यामुळं शेतीमध्ये इनोव्हेशन काय करता येईल आणि आपलं ज्ञान शेतीमध्ये ज्ञानाचा वापर करून नवीन काय करता येईल ह्या हेतून सुरुवातीला प्रयत्न चालू केला. त्यानंतर असंच यूट्यूब सर्चिंग किंवा ॲग्रोवनचे लेख किंवा कृषी विज्ञान केंद्र यांच्याशी भेट, त्यांच्या शास्त्रज्ञांसोबत झालेली चर्चा, यातून निष्पन्न झालं की शेतीसाठी आपल्याला एक सेंद्रिय खत किंवा सेंद्रिय घटकांची आवश्यकता असते. ती आवश्यकता कुठल्या कुठल्या खतांच्या माध्यमातून पूर्ण करता येते ह्याच्याविषयी माहिती संकलन केली. माहिती संकलन करता करता गांडूळ खत निर्मिती हा एक उत्तम पर्याय सापडला. तसे अजूनही बरेचसे पर्याय होते समोर, पण शेती करता करता आणि मातीचं आरोग्य सुधारण्याकरता आपल्याला ज्या काही गोष्टी करता येतील त्या हेतून गांडूळ खत निर्मिती म्हणून करता येऊ शकतं याचा विश्वास बसला आणि त्याची सुरुवात 2021 मध्ये आपण 5 बेडपासून सुरुवात केली.
आणि शेतकऱ्यांना पण आता याची गरजच आहे गांडूळ खताची त्यांच्यानुसार.
हो, गांडूळ खताची आजच्या शेती पद्धतीमध्ये फार महत्व आहे. कारण होतं काय की प्रत्येक शेतकरी आज मार्केटमध्ये जाऊन रासायनिक खत DAP म्हणा, युरिया म्हणा किंवा तुमचं 10-20 म्हणा, हे खतं घेऊन येतोय. हे खतं वापरल्याच्या नंतर जमिनीमध्ये रिझल्ट तर भेटतायत, पण जमिनीचं आरोग्य हे धोक्यात चाललंय. हे आरोग्य सुधारण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर शेतकऱ्यांनी ह्या गांडूळ खताकडे एक पर्याय म्हणून बघितला पाहिजे. कारण जसं आपण जमिनीमध्ये शेणखत वापरतो त्याचप्रमाणे फक्त गांडूळ खत हे एक प्रोसेस करून आलेलं खत आपल्याकडं आलेलं असतं. प्रोसेस म्हणजे काय की त्याचं कुजवण्याची क्षमता पूर्ण झालेली असते. कुजवल्यामुळं त्यात जीवाणू उत्पन्न होतात. जीवाणू उत्पन्न झाल्याच्या नंतर त्यामध्ये जे आपले NPK जे मुख्य घटक असतात शेतीसाठी लागणारे, नत्र, स्फुरद, पालाश आणि त्यासोबत असणारे सूक्ष्म अन्नद्रव्य, तर हे पण भरपूर प्रमाणात असतात. आणि डायरेक्ट रासायनिक शेणखत वापरल्याच्या नंतर बुरशीचा प्रादुर्भाव वाढू शकतो, हुमणीचा प्रादुर्भाव होतो. पण गांडूळ खत वापरल्याच्या नंतर तुम्हाला बुरशी आणि हुमणीचा प्रादुर्भाव दिसत नाही. म्हणून शेतकऱ्यांनी ऍटलिस्ट ह्या खताकडे पर्याय म्हणून पाहिलं पाहिजे, शेतीचं जमिनीचं आरोग्य जर टिकवायचं असेल तर.
तर सर, आपल्या प्रकल्पामध्ये काय काय बनवलं जातं आणि काय शेतकऱ्यांपर्यंत विक्री केलं जातं?
आपण आपल्या प्रकल्पामध्ये उच्च दर्जाचं गांडूळ खत विकतो. त्यानंतर आपण कल्चराची पण विक्री करतो. त्यासोबत आपण vermiwash पण देतो आणि गांडूळ खत बनवण्यासाठी जे बेड पाहिजे असतात ते बेड पण आपण सप्लाय करतो शेतकऱ्यांना.
सर, तुम्ही जो गांडूळ खत तयार करण्याचे हे केलं प्रकल्प, तर तो सुरुवात कशा प्रकारे केली होती तुम्ही?
आपण सुरुवातीला एक टेट्रा बेड पासून सुरुवात केली. हे जे टेट्रा बेड मार्केटमध्ये भेटतात 1800 ते 2000 रुपयेच्या किमतीमध्ये एक. अशा प्रकारे आपण 5 ते 10 बेड पासून सुरुवात केली. त्याच्यानंतर आपण सुरुवात करता करता याच्यातले चॅलेंजेस आपल्याला पाहायला भेटले. हे चॅलेंजेस म्हणजे याला घुशीचा प्रादुर्भाव वगैरे, मुंगूस, मुंग्या ह्याचा प्रादुर्भाव दिसला. तर त्याच्यानंतर आपण ह्याच्यावर इनोव्हेशन करता करता आपण दुसरी पद्धत अवलंबली, जी की आपण टाक्यांची पद्धत म्हणतो. मग आपण ह्या टाक्या बनवून घेतल्या. पूर्ण स्ट्रक्चर हे सिमेंटमध्ये आहे. खाली यामध्ये पूर्ण जाळी कॉन्क्रीट बनवलंय.
हम्म.
जाळी कॉन्क्रीट बनवून याला आपण 2 फुटाची हाईट घेतली.
हम्म.
2 फुटाची हाईट घेतल्याच्या नंतर जमिनीमध्ये 1.5 फूट आहे आणि जमिनीपासून वरती अर्धा फूट, अशी 2 फुटाच्या हाईटमध्ये बनवलं. लांबी आपण याची जवळपास एक 30-35 फूट ठेवलेली आहे.
हम्म.
आणि याची जी रुंदी आहे ही जागेच्या मॅनेजमेंटनुसार आपल्याला 3च पाहिजे होती, पण ती जागेच्या मॅनेजमेंटनुसार 4-4.5 करावं लागली.
हम्म. 4, 4.5. आणि आता हे तुम्ही हे 4 बनवलेत, त्याच्यामध्ये ते चौघांचं अंतर सारखंच आहे.
चौघांचं अंतर सारखं आहे.
आणि याला पाणी काय काय टाकलं जातं याच्या खाली पहिले सुरुवातीला?
ह्याच्या पहिले सुरुवातीला आपण पूर्ण ताजं शेण भरवलं जातं यामध्ये, जे आपण फक्त म्हशीचं शेण वापरतो.
हम्म.
म्हशीचं शेण आपल्याकडं आल्याच्या नंतर ह्या टाक्यामध्ये पूर्ण भरून घेतलं जातं.
हम्म. हम्म.
ह्यात भरल्याच्या नंतर एक 15 ते 20 दिवस आपण ह्याच्यावर फक्त प्लेन पाणी देतो.
हम्म.
पाणी यासाठी देतो की ह्यातलं जे उष्णता असते, जो मिथेन गॅस असतो तो पूर्णपणे निघून जावा आणि ह्यामध्ये थंडावा निर्माण व्हावा यासाठी आपण पाणी देतो.
हम्म. आणि त्याला काय असं शेण भरण्याआधी त्याला काही प्रोसेस करावं लागते का?
नाही, शेण जे येतं आपल्याकडे पूर्ण ताजं शेण येतं. फार फार तर 1 ते 1.5 महिन्या पूर्वीचं शेण आपल्याकडं गोठ्यामार्फत येतं.
चालेल. म्हणजे एक महिन्यापूर्वी निघालेलं शेण ते.
शेण आपल्याकडं गोठ्या इथं प्लांटमध्ये येतं.
हा, हा, हा.
प्लांटमध्ये आल्याच्या नंतर आपण ते बेडमध्ये ह्या पद्धतीनं भरून घेतो आणि भरल्याच्या नंतर त्यात पाण्याची प्रोसेस चालू होते त्यातली हीट काढण्यासाठी.
हम्म. आणि आता तुम्ही हे जे 4 केलेले आहेत तर त्याला पाण्याची सिस्टीम किती वेळाने मारता आणि त्याचं काय फिल्ट्रेशनला खाली पाणी निघून जाण्यासाठी काय केले सोय?
आता ह्याचा जो आपण स्ट्रक्चर बनवताना त्या बाजूकडून हाईट ठेवलेली आहे आणि इकडं थोडा उतार ठेवलेला आहे, जो 1 फुटाचा आहे. तिकडे 1 फूट हाईट जास्त आहे आणि इकडे 1 फूट हाईट कमी आहे, की जेणेकरून आपलं त्या साईडला पडलेलं पाणी ह्या साईडमध्ये इथं ह्या बाजूला जमा झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याला vermiwash कलेक्ट करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही आणि ते नैसर्गिकरित्या vermiwash आपलं ह्या इथं 100 लिटरच्या टाकीमध्ये कलेक्ट होतो.
हम्म. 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 आणि साईडचं पण तुम्ही पाण्याचं काहीतरी हे केलंय उतार इकडं.
हो, आता हे अल्टरनेट बनवलेलं आहे एकमेकाचं. ह्याचा उतार इकडून जास्त आहे, इकडं आल्याच्या नंतर कमी होतो.
हम्म.
त्याचा उतार तिकडून हाईट जास्त आहे, इकडं उतार ठेवत ठेवत आपण कॉम्बिंग इंजिनिअरिंगचा मेथड वापरून नैसर्गिकरित्या सगळं एका ठिकाणी कलेक्ट केलंय.
हम्म. म्हणजे ते 4 याचं एकामध्ये सुरू हे केलं कनेक्ट आणि मग ते इकडं पाणी निघतं.
हो हो.
4 याला काही अजून काही कल्चर किती लागतं याला तुम्हाला
ह्याला एका बेडला जवळपास आपल्याला एक 60 ते 70 किलो कल्चर एका बेडसाठी लागतं.
एका बेडसाठी?
एका बेडसाठी.
आणि गांडूळ किती दिवसात तयार होऊन जातं आपलं गांडूळ खत?
एक 4 ते 5 महिने आपल्याला सरासरी पूर्ण हार्वेस्टिंग पर्यंत जातात. काय होतं, पहिला आपला एक महिना जो असतो तो पूर्ण पाणी त्याच्यातला हे काढण्यासाठी, हिट काढण्यासाठी, हिट काढल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण त्या हे झाल्याच्या, हिट निघाल्याच्या नंतर गांडुळासाठी पोषक वातावरण आहे की नाही हे चेक केलं जातं आणि त्यानंतर गांडूळ कल्चर त्यामध्ये सोडलं जातं. गांडूळ कल्चर सोडल्याच्या नंतर 45 दिवसामध्ये पहिला लेअर आपला 1 फुटाचा तयार होतो.
अच्छा. आणि याला पाणी किती दिवसाला म्हणजे दिवसाला किती पाणी मारावं लागतं?
आता दिवसाला म्हणण्यापेक्षा आपण कोणत्या सीझन मध्ये काम करतो त्यानुसार ते पाण्याची मात्रा ठरते.
हां. हम्म.
जर तुम्ही उन्हाळी सीझन मध्ये काम करताय पूर्ण टेम्परेचर मध्ये, त्यावेळेस तुम्हाला दिवसातून 2 वेळेस पाणी द्यावं लागतं. सकाळी एक अर्धा तास आणि संध्याकाळी एक अर्धा तास द्यावं लागतं. जर पावसाळी सीझनला गेले तर तुम्हाला 8 दिवसातून एकदा पाणी द्यावं लागतं आणि जर तुम्ही हिवाळी सीझनला असेल तर 3-4 दिवसा मिळून एकदा पाणी सफिशियंट असतं त्यासाठी.
आणि आता तुम्ही हे जे बनवलेले आहेत बेड, तर याला खर्च किती आला तुम्हाला साधारण?
ह्याला सरासरी आपल्याला जवळपास एक 1.5 ते 1.75 लाख रुपये ह्या फक्त ह्या खालच्या जमिनीच्या स्ट्रक्चरसाठी खर्च आलेला आहे. आणि हे जे आपण शेड जे बनवलेत तर हे शेड बनवण्यासाठी आपल्याला जवळपास एक 1.5 ते 1.75 लाख रुपये पूर्ण खर्च आलेला आहे इथं.
आता ते तुम्ही पुढचं पण बनवलंय ना, पुढच्या दृष्टीने?
हो, पुढचं पण बनवलंय. आता ते प्रोसेसिंग मध्ये आता फक्त त्याचं शेड कम्प्लीट झालंय, पुढचं स्ट्रक्चरचं काम अजून त्याचं चालू आहे.
अच्छा. आता या जे बनवलंय कॉन्क्रीटचे बेड असे, या बेडमध्ये आणि त्या पहिल्या बेडमध्ये काय फरक आहे?
हो, पहिल्या बेडमध्ये पण प्रोडक्शन निघतं, निघत नाही असं नाही, पण पहिल्या बेडमध्ये आपल्याला त्याला मेंटेनन्स असतो.
हम्म.
त्याचा खर्च सुरुवातीला जरी कमी असला तर भविष्यात त्याला मेंटेनन्स असतो.
हम्म.
3 वर्षानंतर आपल्याला ते रिप्लेस करावं लागतात किंवा नवीन घ्यावा लागतात.
हम्म.
तसं ह्या पद्धतीमध्ये काय होतं, आपला वन टाइम इन्व्हेस्टमेंट असते, पण आपल्याला याच्यात ऍटलिस्ट 10-15 वर्ष तरी बिनधास्तपणे काम करता येतं.
हम्म. कोणत्या प्रकारचं कल्चर आहे आपलं?
आपल्याकडं ॲसिनोफेटेडा आणि युजेनिया दोन प्रकारचे कल्चर आपण वापरतो.
हम्म.
दोन प्रकारचं वापरण्यामध्ये त्याचं एक कारण आहे की ॲसिनोफेटेडा यांचं प्रजनन भलेही कमी असलं पण खाण्याचा स्पीड जास्त असतो, त्याच्यामुळे आपल्याला चांगल्या प्रतीचं गांडूळ खत मिळतं. आणि युजिना युट्रिलसचं काय असतं की त्यांचं खाण्याचा स्पीड कमी असतो पण त्यांची प्रजनन क्षमता जास्त असते. मग आपण दोन्ही प्रकारचं कॉम्बिनेशन त्यामध्ये साधलेलं आहे.
हम्म.
ठीक आहे.
हा, हे असं कल्चर हे वरती राहतं सुरुवातीला.
हो हो.
सुरुवातीला हे वरती तुम्ही बोला.
आता हे जे आपण काय आहे ह्यातले हे बघा, ही पुढची प्रोसेस चालू आहे. ह्यामध्ये आपण सुरुवातीला शेण टाकलं जातं, त्यातली हीट काढली जाते. त्यानंतर आपण हे असं त्याचं मॉइश्चर चेक करतो हातानं. जर हाताला उष्णता जाणवली तर आपण कल्चर सोडायचं थांबतो आणि ज्यावेळेस हे पूर्ण हाताला थंड जाणवल त्याच वेळेस आपण यामध्ये कल्चर सोडतो. कल्चर सोडल्याच्या नंतर यांचं अशा प्रकारे काम. आता उजेड आहे त्यामुळे ते जास्त वर येत नाहीये, पण संध्याकाळच्या वेळेस यांचं काम भरपूर प्रमाणात वरती चालतं.
आणि जसे जसं ते खाऊन वरती हे करतात तसे तसे खाली जातात.
हो, खाऊन झाल्याच्या नंतर त्यांची ही विष्ठा पडते, हे खातात ते. गांडूळ म्हणजे एक प्रकारचं आपलं ग्राइंडर आहे, जे पूर्ण शेण खात आहे आणि शेण पाठीमागे टाकतंय. त्यांची ही विष्ठा असते त्यात.
ते वरती सोडतं आणि खाली जातं परत.
हो हो, खाली फार फार तर 1 फुटापर्यंत हे जातं, ह्याच्यापेक्षा जास्त खाली जात नाही. नंतर आपल्याला तयार झाल्याच्या नंतर हे असं पूर्ण हाताने वरचा जे झालेला थर आहे गोळा करून घ्यायचा आणि दुसऱ्या ठिकाणी आपलं जिथं चाळण्याची प्रोसेस चालते त्या ठिकाणी आपण याला शिफ्ट करतो. त्यानंतर पुन्हा याच्यामध्ये कल्चर सोडून पुन्हा खाली काम चालू होतं.
आता हे जे वरचं काढून घेतल्यानंतर मग खाली परत जे गांडूळ राहतात ते खाली जाऊन बसतात.
खाली बसतात पण त्यांचं प्रमाण कमी झालेलं असतं.
हा.
मग आपल्याला चाळण्याचं खत चाळणी प्रोसेस झाल्याच्या नंतर जे काही कल्चर निघतं पुन्हा आपल्याकडे बाहेर, ते पुन्हा आपण यामध्ये टाकलं जातं, म्हणजे जेणेकरून आपलं पुढचं पण खत लवकर सहजासहजी मिळतं आपल्याला.
ते परत याच्यात याच्यात टाकून घ्यायचं. अच्छा. तर तुमचं जे हे, गांडूळ खत तयार झाल्यानंतर तुमच्या एरियानुसार कसा रेट ठरतो याचा?
ह्याचा रेट आपण रॉ मटेरियल कुठल्या प्रतीचं वापरतो त्यावर ह्याचे रेट अवलंबून असतात. जर तुम्ही जर्सी गाईचं शेण जर घेतलं तर ते स्वस्त रेटमध्ये भेटतं, पण त्याचे रिझल्ट त्या पटीत भेटत नाही. म्हणजे त्या शेणामध्ये जेवढं फॉस्फरसचं प्रमाण पाहिजे ते प्रमाण नसतात. पण ज्यावेळेस आपण म्हशी शेण वापरतो तर म्हशी शेणामध्ये फॉस्फरसचं प्रमाण भरपूर भेटतं आणि त्यामुळं फॉस्फरस जास्त असल्यामुळे आपण म्हशी शेण वापरतो. म्हशी शेणाची कॉस्ट जास्त जाते. जर हे 2,500मध्ये ही ट्रॉली भेटत असली तर तिला 5,500 ते 6,000 ट्रॉलीचा खर्च येतो आणि त्यामागे लेबर चार्जेस भरणं, इथं आणणं, वाहतूक या सगळ्या गोष्टी पकडल्या तर एक 7,000-7,500 एका ट्रॉलीचा खर्च असतो.
आणि शेणखत कोणतं वापरता, घरचंच आहे का बाहेरून आणता?
घरचं पण आहे आपल्याकडे, स्वतः 4-5 म्हशी आहेत आणि जे काही आपल्याला कमी पडतं ते आपण म्हशीच्या गोठ्यावरूनच घेतो.
बरं, आता मग याचं आणि वर्मी वॉश हे कसं तयार केलं जातं?
vermiwash ज्या वेळेस आपण कल्चर सोडतो, कलेक्ट आता इथं त्याचे आउटलेट घेतलेले आहेत आपण.
कलेक्ट कसं केलं जातं?
हे तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इथं ते आपलं कलेक्ट होतं आणि त्याचं आउटलेट आपण इथं काढलेलं आहे.
हा हा, सांगितलं.
अशा पद्धतीनं ते इथं तयार होतं. 100 लिटरची टाकी आहे, कुठल्याही प्रकारचं त्याला हे करावं लागत नाही.
हे जे 100 लिटरची टाकी ही पूर्ण ही, ह्यामध्ये पूर्ण vermiwash आपलं तयार होतो.
100 लिटरची टाकी आहे का खाली? अच्छा.
आता हा जो लेअर दिसतो वर तवंग आल्यासारखा, हे गांडुळाच्या अंगाचा स्राव असतो.
हम्म, हम्म, हम्म.
याला सायटोकायनिन नावाचं एक केमिकल नैसर्गिकरित्या गांडुळाच्या शरीरामधून बाहेर पडत असतं.
हम्म, हम्म, हम्म.
ते सायटोकायनिन आणि ॲझिटोबॅक्टर रायझोबियम ह्या प्रकारचे काही गुणधर्म त्यामध्ये असतात.
हम्म,
ह्याचा आपण राहुरी विद्यापीठाकडून लॅब टेस्ट करून पण घेतलेले आहेत.
हम्म.
ह्याचे आपल्याकडे रिपोर्ट पण आहे. ह्याच्यामध्ये NPK सूक्ष्म थोड्याफार प्रमाणात असतं, पण आपले जे दुय्यम अन्नद्रव्य आहे, झिंक म्हणा, तुमचं कॉपर म्हणा, फेरस म्हणा, मॅग्नेशियम म्हणा, सगळ्यात जास्त प्रमाण यामध्ये झिंकचं आहे.
हम्म.
जे झिंक आपलं पिकाच्या वाढी, शाकीय वाढीसाठी आणि त्याच्या कॅनोपी येण्यासाठी जे काम करतं झिंक, ते झिंक भरपूर प्रमाणात भेटतं.
अच्छा. आणि आता याचं कसं हाताने मग्याने काढून घ्यायचंय?
याचं काय करतो आपण, ह्याच्यानंतर ह्याची हा बॅरल आहे, ह्या बॅरलमध्ये स्टोअर करतो. आता आपला हार्वेस्टिंग पिरियड चालू आहे याचा, त्यामुळे हे थोड्या प्रमाणात शिल्लक आहे.
हम्म, हम्म.
पण ज्यावेळेस आपण सुरुवातीला बॅचवर काम चालू करतो त्यावेळेस भरपूर प्रमाणात निघतं आपलं.
किती दिवसाला निघतंय?
हे आपलं एका बॅच मध्ये 3 वेळेस निघतं.
नाही नाही, म्हणजे महिन्याला किंवा दिवसाला, आठवड्याला किती निघतं चालू झाल्यावर तुमचं?
चालू झाल्यावर एका महिन्याला सरासरी एक टाकी याची निघते 100 लिटरची, म्हणजे सरासरी 300 लिटर आपल्याला ह्यातूनच भेटतं. आणि इकडचं जे आहे ते वेगळं भेटतं. सरासरी आपण जर आज विचार केला तर आपल्या एका महिन्यातून 2 टाक्या आपल्याला आरामशीर भेटतात पूर्ण प्रोजेक्ट मधून.
हम्म. हम्म. आणि हे कसं विकलं जातं, किती रेटने विकलं जातं?
हे आपण शेतकऱ्यांना 80 रुपये लिटर प्रमाणे पोच करतो.
हम्म, हम्म.
आपले साईदीप नावाने आपण त्याचे पॅकिंग करतो 5 लिटर मध्ये. आणि जर स्वतः शेतकरी प्लांटवर आले आणि घेऊन गेले तर आपण त्यांना 50 रुपये लिटर प्रमाणे हे इथून जागेवरून पण सप्लाय देतो.
हम्म. अच्छा. आता हे जे एकदा बेड लावल्यानंतर याला काळजी कशी घ्यावी लागते, म्हणजे पक्ष्याची किंवा अशी उंदरा घुसाची आणि मुंग्या असतात आणि त्याच्यामध्ये मेन म्हणजे जे गांडूळ मारतात, तर त्यासाठी काय त्याला प्रिकॉशन घ्यावं लागतं?
हे बघा, गांडूळ म्हटलं की त्याला 4 ते 5 प्रकारचे धोके असतात.
हम्म.
मुख्य म्हणजे तुमचं घुस, घुस त्याला खालून उकरत चालते.
हम्म.
हे इथं हे हे बघा, हे जे दिसतंय हा पूर्ण घुशीचा प्रादुर्भाव झालेला आहे.
हे घुसाने पहिल्या याच्यामध्ये घुसाने केलेलं आहे.
इथे खालून जमिनीतून येते ती आणि त्याला खाते. दुसरी गोष्ट, त्याला ही अशी गांडुळाला जाळी मारली जाते. ही जी जाळी असते याचे दोन प्रकारामुळे ही जाळी तयार होते. मुख्य कारण म्हणजे तुमचं यामध्ये ओलावा कमी झाला, त्यांना पुरेसं पाणी भेटलं नाही तरी ते मारतात. दुसरी गोष्ट, ह्या गांडुळांचं जर वय झालं, हे बघा आता यांचं हे याची लांबी बघा, 6 इंचापर्यंत लांबी असते याची. हे याचं पूर्ण वय झाल्याच्या नंतर हे ऑटोमॅटिकली मरतं. याचं 1 वर्षाचं आयुष्य असतं.
हम्म.
दुसरी गोष्ट, ह्याला अजून मुंग्याचा एक प्रादुर्भाव असतो, मुंगसाचा एक प्रादुर्भाव असतो. मुंगूस कंट्रोल आपण इथलं मॅनेजमेंट, आपल्या मॅनेजमेंट मुंगूस कसं कंट्रोल करायचं? जर मुंग्या असतील तर मुंग्याला आपण जी कांद्यासाठी जी डस्टिंग पावडर वापरतो ती पावडर वापरली तरी मुंग्याचं कंट्रोल भेटतं. आणि याला साप वगैरेचा प्रादुर्भाव असतो, पण जर घुस कमी कंट्रोल झाली तर तुमचं सापाचं वगैरे टेन्शन नसतं.
तयार झाल्यानंतरची काय प्रोसेस आहे आता हे तयार?
आता हे बघा, आपलं तयार झालेलं खत ह्या अशा पद्धतीनं कळतं की हे चाळण्यास योग्य आहे की नाही. पूर्ण चहा पत्तीसारखं आपलं गांडूळ खत जे तयार होत असतं. ह्या अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर आपल्या याला चाळणा प्रोसेस करतो. चाळणा झाल्याच्या नंतर आपल्या ह्या पद्धतीनं शुद्ध गांडूळ खत आपल्याला भेटतं, जे आपण वापरण्यास एकदम योग्य आणि एकदम शुद्ध प्रकारचं खत आपल्याला वापरायला भेटतं. हे बघा, हे जे आहे हे पूर्ण शुद्ध, यामध्ये गांडुळाचे अंडी पण असतात. आता ते शक्यतो इथं दिसतील कदाचित. गांडुळाचं प्रमाण पण याच्यात थोड्याफार प्रमाणात असतं, कारण आपण एका ठराविक मॉइश्चरलाच ते चाळण्यास घेतो.
आता आपल्याकडं किती रेडी आहे आणि कसं भरलं, म्हणजे किती वजनावर भरलं जातं?
आता आपण ही एक बॅग आहे ना, यांचं वजन बाकी आहे अजून. आपण एक बॅगचं 40 किलो वजन करतो. 40 किलो आणि वर 500 ग्रॅम म्हणजे 40.5 किलो आपण सरासरी, कारण त्यामध्ये घट पण होत असते मॉइश्चर. जर हा स्टॉक 3 महिन्यापेक्षा जास्त राहिला तर याच्यात तुमचं मॉइश्चर कमी झाल्यामुळे वजनामध्ये घट येते.
हम्म, हम्म.
त्यामुळे आपल्याला अर्धा किलोनं प्रत्येक बॅग जादा भरावा लागते.
हम्म.
आता सरासरी आपण ही 40 किलोची बॅग भरतो.
हम्म.
40 किलोची बॅग आपण 600 रुपये विक्री प्रमाणे विक्री करतो आपण याची. आता सध्याच ही जी एका शेतकऱ्यांची ऑर्डर आहे आपल्याकडं, त्यांचं शेतातली थोडेसे काम मागं पुढं होतं लेबर अभावी, त्यामुळे राहिलं हे 2-4 दिवसात ही पण जाणार आहे, ऊसासाठी चाललंय आता हे.
हम्म.
आता हे सध्या सरासरी आपल्याकडे एक टन ते 1.25 टनापर्यंत हा स्टॉक शिल्लक आहे. आणि पाठीमाग जो आहे तो एक 2-3 टनापर्यंत आपल्याकडं हार्वेस्टिंग बाकी आहे अजून. आणि त्याच्यानंतर ह्याच्यापासून जे राहिलेलं रॉ मटेरियल जे असतं हे जे ह्या प्रकारचं, तर ह्याला आपण कुठलीही प्रोसेस करत नाही. हे असंच आपल्या शेतीमध्ये आपण उभ्या पिकाला देत असतो. ह्याचे पण रिझल्ट खूप छान येतात, कारण ह्यातलं पूर्ण उष्णता निघून गेलेली असते आणि हे पण कुजलेलं असतं. फक्त काय होतं की आपल्याला शेतकऱ्यांना विक्री करायचं म्हटलं की आपल्याला हे बघा या शेणामध्ये खडे वगैरे येतात किंवा हा कचरा वगैरे असतो, तर हे आपण शेतकऱ्यांना देऊ शकत नाही किंवा इव्हन याचं हे होऊ शकत नाही, मार्केटिंग होऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
तर हे आपण स्वतःच्या शेतीमध्ये वापरतो.
गांडूळ खतासाठी शासनाचं अनुदान भेटतं का आणि किती टक्के असतं ते?
शासनाचं अनुदान भेटतं याला, गाव लेवलवर पण असतं. नानाजी देशमुख नाडेप मार्फत पण या प्रोजेक्टसाठी अनुदान भेटतं, 35% अनुदान भेटतं. आणि शेतकऱ्यांना स्वतः जर स्वतःपुरतं 2-3 बेडचं जर करायचं असलं तर ग्रामपंचायत मार्फत पण ह्याचं काम शासनाने हाती घेतलेलं आहे. त्यामार्फत पण आपल्याला अनुदान भेटतं. आपले जे तालुक्याचे जे काही कृषी अधिकारी असतील किंवा जे विस्तार अधिकारी असतील यांच्याशी संपर्क केल्याच्या नंतर आपल्याला तिथून त्या योजनेबद्दलची पूर्ण माहिती भेटते.
आणि किती टक्के अनुदान असतं?
35% अनुदान भेटतं. जर प्रोजेक्ट असेल त्या हिशोबाने शासनाच्या नियमाप्रमाणे आपल्याला जे काय असेल ते स्ट्रक्चर उभा करावं लागतं, त्या हिशोबाने आपल्याला ते अनुदान शासन वर्ग करत असतं.
35%. आणि समजा आपल्या आजूबाजूचे नगर जिल्ह्यातले किंवा तालुक्यातले असे कोणाला जर चालू करायचं असेल किंवा त्यांना मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना प्रोव्हाइड करता का मार्गदर्शन?
हो, आपलं पिचडगाव, तालुका newasa, जिल्हा अहिल्यानगर येथे आपलं स्वतःचं काम चालतं. आपल्या प्रोजेक्टवर शेतकरी स्वतः भेट देतात. इवन ज्यांना नवीन उद्योजकांना या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर त्यांना पण आपण मोफतपणे एकदम सहज आणि सरळ सरळ मार्गदर्शन आपण शेतकऱ्यांना देतो.
तर धन्यवाद सर, तुम्ही छान अशी माहिती सांगितली आपल्या या गांडूळ खत प्रकल्पाबद्दल. तर धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर मंडळींनो, हे होते साईदीप गांडूळ खत प्रकल्पाचे मालक. तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती आणि यांचा हा गांडूळ खत प्रकल्प कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असतील जे की माझ्याकडे यांना विचारण्यात राहिले असतील तर तेही तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याला उत्तर नक्की त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. आणि अजूनही तुम्ही या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत चॅनलच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.